न्यू इयर स्पेशल, नवीन वर्षाच्या स्पेशल असं 2025साठी मी एक अजून नवीन रेसिपी बनवत आहे, जी की लहान मुलांना खूप आवडते, चॉकलेट होममेड जे आहे. तर आपण साहित्यकृती पाहूया. मी हे जे मिल्क कंपाऊंड घेतलेलं आहे चॉकलेट कलरचं आणि हे जे आधी सांगितलं जसे की केक बनवायला सुद्धा हे यूज केलेलं होतं मी. स्प्रिंकल्स वेगवेगळे कलरफुलचे आहेत, हे गोल्डन अँड सिल्वर. तर पाहूया आपण. हे जे चॉकलेट आहे आधी मेल्ट करून घ्यायचं आहे. मिल्क कंपाऊंड जे आहे 4 होते, त्यापैकी मी हे जे 2 घेतलेले आहे त्यांना बारीक कट करून मेल्ट करून घेणार आहे. तर पाहू. तर मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, उकळतं आहे. आता मी कट केलेले जे चॉकलेट आहे त्यासाठी ते यात मेल्ट करून घेणार आहे. ते कंटिन्यू चम्मचने मिक्स करत राहायचं, जेणेकरून ते गठ्ठा होणार नाही आणि लागणार नाही, करपणार नाही. आता चॉकलेट मेल्ट होत आहे. तर हे चॉकलेट मेल्ट झालेलं आहे पूर्णतः. हा मी चॉकलेट मोल्ड घेतलेला आहे, याला काही बटर बिटर लावायची गरज नाही, तूप तेल काही. तर आता या मोल्डमध्ये मी हा मेल्ट केलेला चॉकलेट जे आहे घालून घेणार आहे. वेगवेगळ्या शेपचे आपल्याला आवडेल तसा जो आहे. हे सर्व मी जे भरून घेत आहे. तर हे मोल्ड भरून झालेलं आहे. आता मी हे रेफ्रिजरेटरमध्ये म्हणजेच फ्रीजमध्ये जे थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे अर्धा एक तासासाठी. तर आता हे चॉकलेट जे मोल्ड झालेलं आहे एक एक करून काढून घ्यायचे.
दादा खाऊन मग दादा खाता. Wait wait wait. Have to do. काढून.
आईचे माईचे आईचे.
तर आता स्प्रिंकल करायचे.
बाबा. आउट हप्तू तू बाबा.
माझा पोरगा म्हणजे ना.